Ramakrishna Hari. मी आज तुम्हाला बाही डिझाईन दाखवणार आहे. तर हे मी अगोदरच थोडासा आकार देऊन घेतलेला आहे बघा, अशा प्रकारे हा हा शेप दिलेला आहे बाहीला. इथून ते इथपर्यंत हे पाच इंच घेतलेलं आहे आणि हे मधला एक इंचाचा शेप आहे असा. हे मी तुम्हाला अगोदर दाखवायला हवं होतं, थोडंसं ते राहून गेलं, मी आधीच कटिंग केलं. दुसऱ्या वेळेस मी हे नक्की दाखवीन. हे बघा, इथपासून मी असा हा ही सरळ लाईन होती, इथून इथपर्यंत मी एक इंचाचा शेप दिला मध्य काढून. आणि तुम्हाला मी टेपनी दाखवते, थांबा. म्हणजे मी आधी कटिंग केलं आणि तुम्हाला दाखवायचं ते राहून गेलं. हे बघा, ही पूर्ण बाही आहे आपली, ही अशी बाही आहे. आणि हे बघा, वरती दीड इंच सोडलेलं आहे मी, हे बघा अशा प्रकारे दीड इंच. आणि इथपासून तर इथपर्यंत हे पाच इंचाचं अंतर होतं. हे बघा, हे पाच इंच आहे बघा. आणि ह्याचा मध्य काढला असा असा इथे मध्य काढला आणि इथून तर इथपर्यंत हे बघा ही लाईन अशी येते, एक इंचाचा शेप दिला, म्हणजे सॉरी एक इंच असा आतमधून शेप दिला मी असा. तर ही ही पूर्ण लाईन इथून मध्य काढून एक इंच आणि मग आपण असा शेप दिलेला आहे आणि हे मग कटिंग केलेलं आहे. तर आता हे ब्लाऊज पीसवर ठेवून कसं कटिंग करायचं ते मी तुम्हाला दाखवते. हा आपला ब्लाऊज पीस आहे, ही सरळ बाजू आहे, याचा शेप बरोबर बघायचा, आतली हे आतला राऊंड, हे पाठीमागचा राऊंड हे बघून घ्यायचा अगोदर. बघा, हे आतल्या साईडवर हे आतला राऊंड ठेवायचा, हा शेप आहे आतला खोलगट. आणि अशा प्रकारे हे ॲडजस्ट करून घ्यायचं बरोबर. आणि इथून आपल्याला आता शिलाई मारायची बघा, पाव इंचाची शिलाई मारायची आहे, बरोबर राऊंडनी शिलाई मारायची. आणि इथे शेप असतो ना लाचचा, तिथे आपण सुई अशी खाली टेकवायची आहे. आणि त्यानंतर परत पाव इंच अशी सुई टेकवायची परत. बघा, अशी बाजूला घ्यायची बाही. आणि आता बघा हा राऊंड आहे आपला, तर असं मध्ये कापायचं थोडंसं आणि मग आपण हे असा बरोबर आहे तो शेप कापून घ्यायचा अशा प्रकारे.
हे बघा, हा शेप मी कापून बाजूला केलेला आहे. आता हा आपला राऊंड तयार झाला आहे. तर याला आपण असं कट मारत जायचं पूर्ण बाहीला. कट मारल्यावर शेप चांगला येतो. नक्की ट्राय करून बघा, खूप सोपी पद्धत आहे. असे सर्व कट मारून झाले. मग आता हे असं करून ह्या होलमधून आपण हे हे अस्तर असं हे बघा या साईडने असं काढून घ्यायचं आहे. हे बघा, झाला आपला सुंदर शेप झाला. कट मारल्यामुळे एकदम व्यवस्थित शेप आलेला आहे बघा. आता ह्याच्यावर आपल्याला शिलाई मारायची. ह्याच्यावर शिलाई मारून घेऊया पहिली. तुम्ही याला लेस पण लावू शकता. अशा प्रकारे ही डिझाईन झालेली आहे. आता याच्यामध्ये आपल्याला दुसरी डिझाईन लावायची, ती पण दाखवते तुम्हाला. बघा, असे मी हे लांबट आकाराचे आकाराचे आयताकृती दोन दोन कट पीस कापून घेतलेले आहेत आणि याला आपल्याला साईडने शिलाई मारायची. दोन्ही साईडला मारायची, अशी ह्या बाजूला नाही मारायची, फक्त या दोन्ही कडेला मारायची. आणि आता हा कपडा असा उलटा करायचा आपल्याला. हा उलटा होता, आता हा असा सरळ करायचा असा. आणि ह्याच्या किनारी शिलाई मारायची दोन्ही साईडच्या परत वरून.
आणि ह्या दोन्हींचा मध्य काढायचा, असा असं करायचं. हा मध्य चॉकने मार्किंग करायची, म्हणजे आपल्याला त्याचा मध्य कळतो. नाहीतर तर तुम्ही अशी घडी पण मारू शकता अशी नखाने, तेव्हा पण हा मध्य निघतो बघा. आणि हे आपल्याला हे बघा अशा ह्याच्या प्लेटी पाडायच्या अशा. आणि इथं तुम्ही हाताने पण शिलाई मारू शकता, पण मी ते मशीनवर शिलाई मारणार आहे. हे बघा अशा प्रकारे हे आपलं बटरफ्लाय फुल म्हणतात याला, हे बटरफ्लाय तयार झालेलं आहे. तर आता मी तुम्हाला ते ब्ला बाहीला कसं लावायचं ते दाखवते. व्हिडिओ पूर्ण बघा म्हणजे तुमच्या लक्षात येईल किती छान डिझाईन आहे ते. हे बघा आता हे जी फुल आहे हे आपल्या इथे मध्ये लावायचे आता. तर हे असं वरून न ठेवता हे असं आतमधून टाकायचं आहे. हे बघा अशा प्रकारे हे आपलं फूल तयार झालेलं आहे. हे बघा असं. आणि याच्यावर शिलाई मारायची, हे तुम्हाला मी मारून दाखवते. हे असं थोडंसं असं रुंद करायचं हाताने. हे बरोबर मध्यभागी घ्यायचं आहे आपल्याला, हे मध्यभागी घेतलेलं आहे. तुम्ही डबल शिलाई मारा, मी तुम्हाला एकच मारून दाखवते. आणि तुम्ही याच्यावरून लेस लावायची, ह्याच्यावरून नंतर लेस लावायची. अगोदर हे बटरफ्लाय लावून घ्यायचं. हे धागे कापून घ्यायचे. आणि आता हे साईडनी लेस मी त्यांना आवडत नाही म्हणून मी लावत नाही आहे, तुम्ही लेस लावा. हे बघा अशा प्रकारे आता हे इथे बटन ठेवायचं. आणि किती छान डिझाईन झाली बघा आपली आता ही. तुम्ही पण नक्की करून बघा, खूप छान दिसते ही डिझाईन. मी आता बटन लावून दाखवत नाही, पण मी लावणार आहे ते बटन. अशा प्रकारे तुम्ही ते ह्याच्यापेक्षा मोठं बटन लावू शकता, मॅचिंग लावू शकता, किंवा आपण हे गोल्ड हे जी बॉर्डर आहे बॉर्डरच्या प्रमाणे तुम्ही त्याला मॅचिंग लावू शकता. अशा प्रकारे हे बटरफ्लाय बाही डिझाईन आपली तयार झालेली आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. अशा प्रकारे हे डिझाईन नक्की करून बघा, ट्राय करून बघा, खूप सोपी आहे. धन्यवाद.